भारतीय जनता पार्टी पक्षाचे तथा चिमूर विधानसभा क्षेत्राचे आमदार कीर्तिकुमार उर्फ बंटी भांगडिया यांच्या अगदी जवळचे निकटवर्ती असलेले जुनेद खान, भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश महामंत्री व त्यांचे समर्थक माजी व्यापारी मंडळ अध्यक्ष संतोष गोहणे, भाजप नेते सतीश वनकर तसेच जुनेद खान यांच्यावर विश्वास ठेवणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीची सोडचिठ्ठी करीत मुंबई येथे काँग्रेस पक्षात प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, विधिमंडळ पक्षाचे नेते माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, डॉक्टर सतीश वारजूकर यांच्या उपस्थित पक्षप्रवेश केला. यामुळे चिमूर नगरपरिषद निवडणुकीत भाजपशी बंडखोरी करून काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश करणाऱ्या या नेत्यांना काँग्रेस पक्षातर्फे निवडणूक लढण्याची संधी देण्यात येणार असल्याची चर्चा चिमूर शहरात जोमाने सुरू असून निष्ठावंत पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांमध्ये यामुळे रोष आहे. ठिकठिकाणी चर्चा आणि पक्षांप्रती संभ्रम निर्माण झाला आहे.